जय देवी जय देवी जय मंगळागौरी ओवाळीन सोनिया ताटी. रत्नांचे दिवे माणिकांच्या वाती हिरेया मोती ज्योती. जय देवी जय देवी जय मंगळागौरी ओवाळीन सोनिया ताटी. मंगलमूर्ती उपजली कार्या प्रसन्न झाली अल्पायुषी राया. तिष्ठली राजबाळी अहेवपण द्यावया. जय देवी जय देवी जय मंगळागौरी. पूजे लाग आणि ते जाईच्या कळ्या सोळा तिकटी सोळा दुर्वा. सोळा परीची पत्री जाई जुई आंबुल्या शेवंती नागचाफे पारिजातके मनोहरे गोकर्ण महाफुले नंदेटे तगरे. पूजे लाग आणि रे जय देवी जय देवी जय मंगळागौरी. साळीचे तांदूळ मुगाची डाळ आळणी खिचडी रांधिती नार. आपुल्या पती लागी सेवा करीती फार. जय देवी जय देवी जय मंगळागौरी. डुमडुमे डुमडुमे वाजंत्रे वाजती कळावी काकने हाती शोभती. शोभती बाजूबंद कानी कापांचे गभे ल्याई इली अंबा शोभे. जय देवी जय देवी जय देवी जय देवी जय मंगळागौरी ओवाळीन सोनिया ताटी. न्हाऊनी माखुनी मौनी बैसली पाटवाची चोळी शिरोदक नेसली. स्वच्छ बहुत होऊनी अंबा पूजू लागली. जय देवी जय देवी जय देवी जय देवी जय मंगळागौरी ओवाळीन सोनीचे ताटी. सोनियाचे ताटी घातल्या पंचारती मध्ये उजळती कापुराच्या वाती. करा धूप दीप आता नैवेद्य षड्रस पक्वाने ताटी भरा बोणे. जय देवी जय देवी जय देवी जय देवी जय मंगळागौरी. लवला हे तिघे काशीसी निघाली माऊली मंगळागौर भिजवू विसरली. मागुती परतून या आली अंबा स्वयंभू देखिली. देऊळ सोनियाचे खांब हिरे यांचे कळस वरती मोतियांचा. जय देवी जय देवी जय मंगळागौरी ओवाळीन सोनिया ताटी. जय देवी जय देवी जय मंगळागौरी ओवाळीन सोनिया ताटी.